अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, चोवीस मार्च चोवीस मार्चला आहे मित्रांनो होळी. या होळीच्या सणामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, आपण याच्या पहिले पाहिलेले आहे मित्रांनो, आपण होळीमध्ये काय करावे काय करू नये, पण आपण आज बघणार आहोत मित्रांनो. हे बघा, ह्या शंभर वर्षानंतर होळीच्या होळीला चंद्रग्रहण होणार आहे. ह्या तीन राशींसाठी सुरू होणार आहे सुवर्ण काळ मित्रांनो. त्यांना मिळणार आहे भरपूर फायदा, त्या चमकणार आहे, त्यांच्या हे बघा त्यांना धनसंपत्ती मिळणार आहे. ह्या राशी कोणत्या आहे मित्रांनो ते आपण आता जाणून घेणार आहोत. हे बघा, वर्षातील पहिला चंद्रग्रहण होळीच्या दिवशी पंचवीस मार्च रोजी होणार आहे. ग्रहणाची वेळ चंद्र कन्या राशीत असेल. राहू आधीच या राशीत बसला आहे. वैज्ञानिक सूर्यग्रहण हा चंद्रग्रहण वेळोवेळी घडत असतो. त्याचे मानवी त्याचा मानवी जीवनावर मानवी जीवनावर परिणाम होत असतात मित्रांनो. ज्योतिषी शास्त्रानुसार आपण होळीच्या दिवशी चंद्रग्रहण झाल्याची ह्या घटना संबंधित आहे. या शंभर वर्षानंतर ह्या तीन राशींसाठी अशुभ काळ येणार आहे मित्रांनो. या होळी होळीपासून मित्रांनो बघूया या शुभ राशी कोणत्या आहे, ह्या भाग्यवान राशी कोणत्या आहे मित्रांनो. हे बघा, पहिली रास आहे मेष रास. पहिली रास आहे मेष रास. मेष राशी चंद्रग्रहण मेष राशीसाठी फायदेशीर ठरेल मित्रांनो. हा चंद्रग्रहण मेष राशींसाठी फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो. शक्यतो कारण योजना योजनेने गती मिळेल. तुम्ही वेज योजना करेल त्यामुळे तुम्हाला गती मिळेल, तुमचा फायदा होऊ शकतो मित्रांनो. तुम्हाला काही आर्थिक लाभही मिळू शकतात. अडकलेला धन अडकलेले धन प्राप्त होऊ शकतात. म्हणजे मित्रांनो तुमचे खूप दिवसापासून अडकलेला पैसा आहे तो तुम्हाला मिळू शकतो मित्रांनो. मेष राशीच्या लोकांना यांच्या मुलांकडून काही चांगल्या बातम्या बातम्या यांना ऐकायला मिळणार आहे मित्रांनो. संपत्तीत वाढ होणार आहे आणि आत्मविश्वास वाढेल. पुढची रास आहे मित्रांनो तो रास. तो राशीच्या लोकांना काय होणार आहे हे बघा मित्रांनो. चंद्रग्रहण अनुकूल दिसेल, तेथे मालमत्ता खरेदी खरेदीची शक्यता आहे मित्रांनो. मेष राशीच्या नाही, मेष नाही मित्रांनो, सॉरी, तू राशीच्या लोकांसाठी आहे. मान सन्मान त्यांचा वाढेल, समाजामध्ये त्यांचा मान सन्मान पण वाढणार आहे. करिअरमध्ये चांगली बातमी मिळेल, नोकरी व्यवसायात समाधान मिळेल. पैशाच्या बाबतीत पैशाच्या बाबतीत त्यांना करू शकाल, त्या बँक बॅलन्स त्यांचा वाढणार आहे मित्रांनो. आणि पुढची रास आहे कुंभ रास. पुढची आणि शेवटची रास आहे मित्रांनो कुंभ रास. खूप छोटी माहिती आहे मित्रांनो. हे बघा कुंभ रास. कुंभ राशींना चंद्रग्रहण हा कुंभ राशीच्या लोकांसाठी चांगला दिवस सुरू होणार आहे. नोकरी आणि नवीन नोकरी नवीन संधी त्यांना मिळणार आहे. तुमचे व्यक्तिमहत्व व्यक्तिमत्व सुधारेल आणि भागीदारासोबत व्यवसाय करणाऱ्यांना विशेष यश मिळेल. जे पार्टनरशिपमध्ये व्यवसाय, एखादा धंदा किंवा व्यवसाय जे करत असेल कुंभ राशीचे लोक, त्यांना विशेष फायदा होणार आहे मित्रांनो. यश मिळेल. घरामध्ये शुभ किंवा अशुभ कार्य पूर्ण होऊ लागेल शक्य शकतात आणि आपण आपल्या करिअरमध्ये उच्च पाऊल टाकू शकतात मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.